आगामी गणेशोत्सवाच्या अनुषंगाने बारामती शहरातील सर्व गणेशोत्सव मंडळाच्या पदाधिकारी आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक तसेच राजकीय व्यक्ती या सगळ्यांची एक संयुक्त मीटिंग आज पोलीस स्टेशन बारामती शहर या ठिकाणी घेण्यात आली. सर्वांना आवाहन करण्यात आलेलं आहे की कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन करून गणेशोत्सव उत्साहात साजरा करावा. त्यासोबतच शासनाने उत्कृष्ट गणेशोत्सव स्पर्धाबाबत शासनाने परिपत्रक काढलेलं आहे. त्या परिपत्रकातील निकषाप्रमाणे पर्यावरणपूरक गणेशोत्सव, त्यासोबतच विधायक कार्यक्रम घेणे, चांगल्या थीमचा वापर करणे, कुठल्याही देखाव्यानं इतर धर्मियांच्या भावना दुखावणार नाहीत अशा पद्धतीचे देखावे उभे करणे, तसेच रस्त्यावरील मंडप टाकल्यामुळे रस्ता वाहतुकीला अडथळा येणार नाही याची दक्षता घेणे आणि सर्व परवानगी प्रशासनाची प्राप्त करून गणेशोत्सवाची स्थापना करणे या आमच्या पोलीस प्रशासनाकडून सगळ्यांना आवाहन आहे. या अनुषंगाने सर्व नागरिकांना आम्ही गणेशोत्सवाच्या पोलीस प्रशासनाकडून शुभेच्छा देतो. Thank you.